विद्यार्थी मित्रांनो, यश अपघातानं मिळत नसते. रमेश बाबू प्रागणानंद हा भारतातील सर्वात छोटा ग्रँडमास्टर आहे. वयाच्या 16व्या वर्षीच त्याला अर्जुन पुरस्कार प्राप्त झाला आहे. मग विचार करा तुम्ही, त्यानं किती लहान असताना अभ्यासाला सुरुवात केली असेल. मग आता तुमचं वय काय? मग चला, स्कॉलरशिपचा मन लावून अभ्यास करा आणि होऊन दाखवा स्कॉलरशिप होल्डर. त्यासाठी सोडवूया सराव प्रश्नपत्रिका आठवी, इंग्रजी विषयाची. फक्त 25 प्रश्न आपण सोडवणार आहोत, कारण आपल्याला सोपा भाग हा अवघड जाऊ द्यायचा नाही आहे. बघूया 25 प्रश्न किती मिनिटामध्ये आपले होतात. पहिला प्रश्न आहे, Which of the pair of words, which of the pair म्हणजे जोडी कोणती, ऑफ वर्ड्स कोणती शब्दांची जोडी, from the poem is rhyming. आता या कवितेमधली कोणती जोडी यमक जुळणारी आहे? कविता दिली आहे, आपण जोडीच बघूया. शिप हिल, शिप हिल ही तर जोडी होत नाही. स्टॉप्स स्टील ही पण यमक जुळत नाही. शिप स्टॉप्स हे पण होत नाही. हिल स्टील हे व्हायलंय की रे, म्हणून पहिल्याचं उत्तर पर्याय नंबर 3. दुसरा प्रश्न, Read the sentence, where will you use the article. आता सेंटेन्स वाचायचं हे आणि where will you use the article, ते आर्टिकल म्हणजे उपपद कुठं वापरणार हे ठरवा. आणि हे जे मराठीतून दिलेलं आहे ना, हे वाचू नका बरं का बालमित्रांनो, कारण परीक्षेत असे अर्थ येत नाहीत आणि तुम्हाला ह्याची सवय लागली तर मग तुम्हाला परीक्षेत अर्थ सांगायला कुणी नसणार आहे. म्हणून फक्त इंग्लिशमधलंच वाचा आणि समजून घ्या. We saw some beautiful animals. मग आता उपपद कुठं येतंय? We saw some beautiful animals. अरे, अनेक वचन आहे ना, मग अनेक वचन असल्यावर आर्टिकल येतच नाही. ब्युटिफुलच्या अगोदर नाही, ब्युटिफुलच्या नंतर नाही आणि ॲनिमल्सच्या अगोदर नाही. ह्याचं दुसऱ्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2. ज्या वस्तू 1, 2, 3 अशा स्वरूपात मोजताय त्याच्याच अगोदर उपपद येत आहे, पण एक वचनाच्या. इथं तर हे अनेक वचनी आहे, म्हणून इथं उपपद येणार नाही. ॲनिमल ब्युटिफुल, मग आता हे विशेषणाच्या अगोदर आलं असतं, पण अनेक वचन असल्यामुळं नाही येत. चला, पुढचा प्रश्न तिसरा.
काय दिलंय? हे तर चित्र असलेले प्रश्न तर फारच सोपे आहेत. Choose the correct pair of adjective. जोडी तुम्हाला निवडायची आहे, पण कशाची? ॲडजेक्टिव्हची, म्हणजेच विशेषणाची, फॉर the picture. आता ह्या चित्रात बघा बरं कोणती आहे जोडी. पीस दिलंय, मग आता काय असेल गडे? तर टॉल अपोजिट वर्ड आहे, टॉल आणि स्मॉल नाही, बिग शॉर्ट नाही, हेवी लाईट बरोबर आहे, दगड आहे आणि पीस हलकं आहे, म्हणून ह्याचं तिसऱ्याचं उत्तर पर्याय नंबर 3. तरी चौथा पर्याय बघा, ब्युटिफुल स्मार्ट नाही, हे पण नाही आहेत, म्हणून अचूक उत्तर आहे तिसऱ्याचं पर्याय नंबर 3. चौथा प्रश्न काय दिलेला आहे? Which of the plural forms is incorrect. Incorrect म्हणजे काय? चुकीचं आहे. प्लुरल म्हणजेच काय? अनेक वचन. मग कोणतं अनेक वचन चुकीचं आहे ह्याच्यामध्ये शोधा. आता बघा, डिअरचं डिअर बरोबर आहे, माऊसचं माईस हे पण बरोबर आहे, टीथ टूथ हे एक वचन आणि टीथ अनेक वचन बरोबर आहे. ऑक्सचं अनेक वचन येते ऑक्सन, म्हणून चुकीचं दिलेलं आहे ऑक्सेस, म्हणून चौथ्याचं उत्तर पर्याय नंबर 1. हा तर प्रश्न फारच सोपा आहे. Which picture is related to the action word throw. Throw ह्या ॲक्शन वर्डसाठी कोणता चित्र आपल्याला इथं संगत आहे? थ्रो या ॲक्शन वर्डसाठी कोणतं चित्र मिळतं जुळतं आहे? हे काय करायला? किक. हे काय करायला? बॉल हातातून खाली सोडायला, हे हिट करायला. पण थ्रो म्हणजे फेकणे. आलं का लक्षात? म्हणून पाचव्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न सहावा काय दिले सहाव्यामध्ये? Which two words will begin with capital letters. Which two words म्हणजे कोणते दोन शब्द will begin with capital letters. मग कॅपिटल अक्षराने कोणते शब्द सुरू होतील ह्याच्यातले? Who is there, come out at once. मग आता पहिलं हू तर येणारच आहे, ह्याच्यामध्ये हू नाही, ह्याच्यामध्ये नाही, पर्याय 1 आणि 2 तर येणारच नाहीत. पर्याय 3 आणि 4 पैकी कोणतं? WHO हूमधला हू डब्ल्यू आणि कममधलं सी, कारण ह्या प्रश्नार्थक वाक्याचं पहिलं अल्फाबेट आणि ह्या साध्या वाक्याचं पहिलं वर्णाक्षर, म्हणून पर्याय नंबर सहाव्याचं किती आहे उत्तर? पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न सातवा, हा पण सोपाच आहे अगदी. Read the words in the following diagram. आता ह्या डायग्राममधले वर्ड्स रीड करा म्हणाले. Choose a word that begins an exclamatory sentence. आता एक्सक्लामेटरी म्हणजेच काय? उद्गारार्थी वाक्य. असं कोणतं आहे ह्याच्यातलं ते शोधायचं आहे आपल्याला.
तर मग आता कोणता असेल? मग कोणता आहे? चूज अ वर्ड, शब्द निवडायचा आहे, that begins an exclamatory sentence, म्हणजे उद्गारार्थी जो वाक्य आहे त्याची सुरुवात होणारा शब्द कोणता ह्याच्यापैकी? मग कोणता शब्द आहे? उद्गारार्थी वाक्य कसं असते? How nice, how beautiful, बरोबर आहे. मग म्हणून हाऊ हा शब्दापासून उद्गारार्थी वाक्य तयार होते, म्हणून सातव्याचं उत्तर पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न, आता पुढं तर फारच सोपा आलेला आहे. Read the passage carefully and answer the following questions. Passage वाचायचा आणि उत्तरं लिहायचेत. बघा किती सोपं आहे. कोणत्या तरी विषयात आहे का? प्रश्नही तिथंच आणि उत्तरही तिथंच. वाचा लक्ष देऊन. Sheila has a beautiful doll. शीलाला एक खूप सुंदर बाहुली होती. It is pink in colour. ती गुलाबी रंगाची होती. It opens and closes its eyes. ती तिचे डोळे उघडायची आणि बंद करायची. It can move its hands. ती तिचे हात हलवत असायची. It has a spring key at the back. तिला एक चावीसुद्धा होती पाठीमागं. Sheila has a small box. शीलाजवळ एक छोटासा बॉक्स होता. She keeps her doll in it. ती बाहुली त्या बॉक्समध्ये ठेवायची. She loves her doll. तिला बाहुली खूप आवडायची. आता प्रश्न, What colour is Sheila's doll? बघा बरं, मन लावून वाचल्यावर लगेच येते. मग आठव्याचं उत्तर काय? बाहुली कशी होती? तर बाहुली होती पिंक, म्हणून आठव्याचं उत्तर आहे पिंक. नववा प्रश्न, Which word describes Sheila's doll? शीलाची doll describe करणारा म्हणजे वर्णन करणारा शब्द कोणता? स्मॉल आहे, पिंक आहे, स्प्रिंग की आहे का ब्युटिफुल? तर ब्युटिफुल. शीलाची बाहुली कशी होती? ब्युटिफुल हे वर्णन करणारा शब्द आहे, म्हणून नवव्याचं उत्तर पर्याय नंबर 2. दहावा प्रश्न, Which sentence tells you that Sheila takes care of her doll? मग पॅसेजमधलं कोणतं वाक्य असं आहे की त्याच्यावरून कळतंय की शीला तिच्या बाहुलीची काळजी घ्यायची? किती सोपं आहे हे तर. Sheila has a small box, ह्याच्यावरून समजत नाही ती काळजी घेती बाहुलीची. Sheila loves her doll हे करेक्ट आहे. तरी पुढचं बघा, Sheila keeps her doll in a box. Sheila has a beautiful doll. तर ह्याच्यातलं योग्य आहे पर्याय number 2, Sheila loves her doll. ह्या वाक्याहून समजतंय की ती तिची किती काळजी घेते.
11वा प्रश्न, Rearrange the letters of the alphabet to find the correct name of a profession. आता रिअरेंज म्हणजे काय, तुम्हाला पुनर्मांडणी करायची बरं का, वर्णाक्षराची पुन्हा मांडणी करायची, या अल्फाबेटची पुन्हा मांडणी करायची, to find correct name of a profession. मग आता योग्य प्रोफेशन कोणतं आहे ते कळण्यासाठी मग ते कोणते अल्फाबेट आहेत मांडणी करायची हे गडद दिलेलं. मग R P E N C A R E T. मग आता ह्याच्यातून कोणतं आहे, तर सगळे तर तेच आहेत, बरोबर आहे, कार्पेंटरच आहे. मग अचूक स्पेलिंग कोणतं आहे, CARPAIN. इथं आय नाहीच आहे म्हणून पर्याय एक येणार नाही. CARPENTER, carpenter हेच करेक्ट आहे. इथं प्रिंटर आलं आहे आणि इथं पॅन्टर आलं आहे, म्हणून 11व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. लक्षात घ्या, स्पेलिंग पाठ असेल तर एकदम सोपं आहे तुम्हाला. पुढचा प्रश्न काय दिलाय, पुढचा प्रश्न 12वा, Choose the correct option to fill in the blanks. रिकाम्या जागा भरायच्या तुम्हाला. In a leap year February has dash dash days. अरे हे तर बुद्धिमत्तेचा प्रश्न आला, किती सोपा आहे. लीप वर्षात किती दिवस असतात, तर लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यात 29 दिवस असतात आणि बाकी महिन्यामध्ये बाकी वर्षात फेब्रुवारी महिन्यात 28 दिवस असतात. म्हणून 12व्याचं उत्तर पर्याय नंबर 2. 13वा प्रश्न, Choose the correct time shown in the clock from the option. Choose the correct time, योग्य टाईम शोधायचा आहे तुम्हाला पर्यायातून. मग किती वाजलेत, 9 वाजून 5 मिनिट. मग किती सोपं आहे, 5 पास्ट 9, 5 मिनिट होऊन गेलेले आहेत, 9 वाजून 5 मिनिट करेक्ट आहे, पर्याय नंबर 1. 9 पास्ट 5 असं नाही होत हे, तर हे 5 वाजून 9 मिनिटं झालं. मग काय म्हणायचं ह्याला, आधी मिनिटं घ्यायचे, 5 पास्ट 9, म्हणून 13व्याचं उत्तर पर्याय नंबर 1. 14वा प्रश्न काय दिलेला आहे, ह्यातीलच एखादा प्रश्न परीक्षेत येतो बरं का, त्याच्यामुळं प्रत्येक प्रश्न सोडवताना असा विचार करा, हा प्रश्न तर परीक्षेत आला नसेल किंवा कदाचित आलाच असेल असं समजून सोडवा. Your friend could not get a prize in drawing competition. आता ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये तुमच्या मित्राला प्राईज मिळालेलं नाही आहे. Which expression will you use? आता तुमच्या मित्राला प्राईज मिळालं नाही त्याकरता तुम्ही कोणते एक्सप्रेशन म्हणजे कोणते भाव, कोणते शब्द वापरताल? मित्राला म्हणताल का how happy I am, अरे तुला बक्षीस मिळालं नाही, मी किती खुश आहे.
<laughs> इथं तर हे पर्याय लिहिल्यावर मार्कही मिळणार नाहीत आणि पुन्हा मित्राचा मार्क बी मिळेल. दुसरं, कॉंग्रॅच्युलेशन. मित्राला बक्षीस नाही मिळालं तर तुम्ही कॉंग्रॅच्युलेशन म्हणताल का? <laughs> काय होईल बघा. <laughs> चौथं, बेस्ट ऑफ लक. त्याला बेस्ट ऑफ लक म्हणताल? चुकलं. तर काय? बेटर लक नेक्स्ट टाईम, पुढच्या प्रयत्नासाठी तुला खूप शुभेच्छा. म्हणून 14व्याचं उत्तर पर्याय नंबर 3, नाराज होऊ नको असं या शब्दात आहे. 15वा प्रश्न, Look at the picture. आता चित्राकडे बघा. असे चित्राचे प्रश्न तर फार सोपे असतात. What must be the teacher's instructions? आता हे शिक्षक इथं विद्यार्थ्यांना काय सूचना देत असतील? काय असेल मग ते? शो your dress नाही, शो your eyes नाही, हात पुढे आहेत म्हणजे काय? शो your hands असं टीचरनं सांगितल्यावर हात पुढं झाले. म्हणून 15व्याचं उत्तर आहे अचूक पर्याय नंबर 3. हे लक्षात ठेवा. म्हणून मन लावून प्रश्न वाचा, उत्तर तुम्हाला येईलच. घाई करू नका प्रश्न वाचण्याची आणि उत्तर रंगवण्याची. Which of the following is a permission? आता ह्याच्यामध्ये परमिशन म्हणजे परवानगी कोणती आहे? Give me your pen. Give me क्रियापदापासून सुरू झाला म्हणजे हे तर परमिशन नाही आहे, आदेश आहे. हे तर नाही आहेत. शट the door, दरवाजा बंद कर, हे पण आदेश आहे. Don't make noise, हे पण आदेश आहे. May I sit here? मी इथं बसू का? म्हणजे इथं परवानगी आहे म्हणून विचारायले ते. म्हणून 16व्याचा अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 2. काय 17वा प्रश्न? Which of the following words has no name of a vehicle in it? मग आता which of the following म्हणजे खालीलपैकी कोणत्या, वर्ड्स म्हणजे काय शब्दामध्ये, खालीलपैकी कोणत्या शब्दात हॅज नो नेम, नाव नाही आहे. कशाचं नाव नाही? ऑफ अ व्हेकल म्हणजे एखाद्या वाहनाचं नाव नाही आहे असं कोणते शब्द आहेत? मग आता काय आहे? नंबर 1 ॲडव्हान्टेज. ॲडव्हान्टेज, मग आता ॲडव्हान्टेजमध्ये तर काही नाही आहे. मग दुसरा पर्याय काय आहे? कार्पेंटर. बघा, प्रश्न समजला तर उत्तर येते बरं का. आता इथं वाहनाचं नाव शब्दामध्ये दडलेलं कोणत्या नाही ते शोधायचं आहे. ॲडव्हान्टेजमध्ये व्हॅन, VAN van म्हणजे गाडी आलं की रे इथं तर. पुन्हा कार्पेंटरमध्ये कार हे पण एक वाहन आहे आणि ट्रकमध्ये ट्रक हे पण वाहन आहे. पण फॅक्टरमध्ये कुठल्याही वाहनाचं नाव येत नाही. म्हणून 17व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. 18वा प्रश्न, Choose the correct pair of animal. तुम्हाला प्राण्याची एक जोडी निवडायची आहे अँड साऊंड is correct. प्राणी आणि त्याचा साऊंड योग्य जोडी निवडायची आहे. फ्लाय, क्राईज, बघा, कीटक किरकिर आवाज करतात. हॉर्स बार्क नाही, फ्रॉग कॅकल्स नाही, गोट ब्लिट्स हे करेक्ट आहे. बकरी बेबे करती, म्हणून 18व्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3. डॉग बार्क असते म्हणजे कुत्रा भुंकतो, पण इथं दिले हॉर्स बार्क, हे चुकलं. आणि इथं जे फ्रॉग आहे तो फ्रॉग क्रॉक्स करतंय, ड्राव ड्राव, पण इथं दिले कॅकल्स, हे चुकलं. मग अचूक जोडी कोणती? पर्याय नंबर 3. 19वा प्रश्न बघा बरं काय दिले 19व्या प्रश्नात. Choose the correct homophone and complete the sentence. आता होमोफोन म्हणजेच काय रे? उच्चार सारखे पण अर्थ वेगळे. The high fever has made the old man very dash dash. मग आता ह्याच्यातलं पर्यायातलं कोणतं उत्तर तिथं बसेल? The high fever has made the old man very, वृद्ध माणसाला खूप ताप होता आणि त्यामुळं कसा झाला वृद्ध माणूस? पर्याय नंबर 1 वीक नाही, तर अशक्त झाला. मग अशक्तसाठी काय? वीक. हे वीक म्हणजे आठवडा, हे वीक म्हणजे अशक्त, म्हणून ह्याचं अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 4. WICK wick म्हणजेच काय? मेणबत्ती किंवा दिव्याची वात. पण अचूक उत्तर काय? पर्याय नंबर 4. पुढचं 20वा प्रश्न काय आहे प्रश्नात? To which direction is the road in the picture going? आता रोड कोणत्या दिशेला चाललाय? आता बाण दाखवलाय वर, मग काय आहे? वर म्हणजेच काय? लेफ्ट, राईट, अप, डाऊन. मग कोणतं येईल? एकदम सोपं आहे, अप. आयरे गैरे नत्तू खैरे, कुणाला येईल? इतका सोपा प्रश्न आहे. पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न 21वा काय दिलेलं आहे? Write the correct letters of the alphabet in place of star to form two meaningful words. आता मिनिंगफुल वर्ड तुम्हाला तयार करायचे दोन, पण स्टारच्या जागी यापैकी कोणतं तरी अल्फाबेट ठेवावं लागेल. मग कोणतं ठेवायचं? पर्याय नंबर 1 बी ठेवू. BOUND bound, BUGAR बुगर नाही होत. यस ठेवलं तर SOUND sound झालं की रे, आणि SUNG SUGAR sugar. म्हणून अचूक उत्तर काय? 21व्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न 22वा. काय 22व्या प्रश्नात? Which of the following is the incorrect use of apostrophe? Apostrophe चुकीची कोणती पर्याय आहे ते शोधायचं आहे, जिथं ॲपॉस्ट्रॉफी चुकीचं दिलेलं आहे. मग बघा, नंबर 1, ही ॲपॉस्ट्रॉफी एस म्हणजे he is, हे बरोबर आहे. I apostrophe M, I am, हे पण बरोबर आहे. DON apostrophe T म्हणजेच काय? डोंट, हे पण बरोबर आहे. आणि WO'N won't हे चुकलं, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 3. कसं असायला पाहिजे मग हे? WON'T, won't हे कशाचं शॉर्ट फॉर्म आहे? Will नॉटचं, पण इथं दिले चुकीचं, म्हणून 22चं उत्तर पर्याय नंबर 3. लक्षात राहू द्या सगळ्या गोष्टी. Which part of our body, आपल्या शरीराचा कोणता भाग, कंट्रोल्स ऑल our activity? आपल्या शरीराच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी नियंत्रण करणारा भाग कोणता शरीराचा? नंबर 1 हार्ट, हृदय नाही आहे. आईज, डोळे काही सगळ्या शरीरावर नियंत्रण करत नाहीत. लंग्ज हे पण नाही. ब्रेन हे करेक्ट आहे, म्हणून 23चं उत्तर पर्याय नंबर 4. पहा 24वा प्रश्न, choose the word that is not musical instrument. मग आता या पर्यायातून असा कोणता शब्द आहे जे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट नाही? पर्याय नंबर 1 वायोलिन, हे तर म्युझिकल आहे. तबला हे पण म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे. ड्रम हे पण म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे. बँड हे नाव आहे, हे काही म्युझिकल इन्स्ट्रुमेंट नाही आहे, म्हणून 24व्याचं उत्तर पर्याय नंबर 3. पुढचं शेवटचा प्रश्न आला चित्राचा, म्हणजे शेवट गोड होत आहे बघा. चित्राचे प्रश्न फार सोपे असतात. Choose the proper describing word for the picture. आता चित्र पाहायचं आणि या चित्रात काय हावभाव आहेत याच्यावरून पर्याय शोधायचे. मग हे चित्र स्केर्ड आहे का, घाबरलेला दिसतोय का, थोडं थोडं वाटायला आहे का, पण घाबरलेला म्हणावं तर चेहऱ्यावर राग दिसायला आहे, म्हणजे हे नाही आहेत. हॅप्पी दिसायला आहे का, मुळीच नाही. ग्लॅड दिसायला आहे का, आनंदी नाही, म्हणून काय आहे हे? अँग्री. ह्या चित्रात दिसायला आहे अँग्री. बघा ते मूठ वगैरे आवळलेली आहे, तोंड एकदम रागात झालेलं आहे, भुवया खाली आहेत आणि आजूबाजूला इकडं रेषा दिसायला आहेत, म्हणून याचं उत्तर 25चं उत्तर काय? पर्याय नंबर 2. किती सोपं आहे प्रश्न. म्हणून मुलांनो तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती, सोपा भाग अवघड जाऊ देऊ नका, सोपा भाग चुकू नका. धन्यवाद.